तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे काश्मीरमध्ये आणि काश्मीरची राजधानी srinagar मध्ये आम्ही आज फिरणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत dal लेकला, काश्मीरचा प्रसिद्ध लेक. आज आपण पाहणार आहोत, बोटिंग करणार आहोत या लेकमध्ये. चला, कसा एक्सपिरियन्स असणार आहे, काय चार्जेस लागणार आहे, सर्व माहिती मी आपणास या व्हिडिओमध्ये देतो.
Swimming boat, Maharaja Palace, floating garden, Lily का पता, मिशा Kashmir point, Meena Bazaar market, Nowrapara point, ये पूरा सब दिखाएंगे आपको. इसमें लगता है घुमाने का, लगता है 1.5 घंटा लगता है घुमाने का. बाकी कहीं जगह कहीं कोई जगह मार्केट जाएंगे अंदर से, वो टाइम फ्री है. हम लेते हैं 600 रुपया पर हेड. आप ऐसा कीजिए, 50 रुपये कम करेंगे, 550 दे दो पर हेड. और 4 सवार बैठेगा बोट में. अगर कोई 2 ही सवार देगा बोट में तो 4 पेमेंट करना पड़ेगा.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत dal लेकला. dal लेकला अशा प्रकारच्या या बोट्स आहेत, याला शिकारा म्हणतात. तर आम्ही चालू आहे आमचं बार्गेनिंग. 4 सीटची कॅपॅसिटी आहे एका बोटमध्ये, तर ते 600 रुपये त्यांनी आम्हाला सांगितलेले आहेत. तर बघूया कितीला जाऊ फायनली. मित्रांनो, आम्ही 400 रुपयामध्ये डन केलेला आहे. 1 तासाची ही सवारी असणार आहे, त्यामध्ये 6 पॉईंट दाखवतील ते. तर मित्रांनो, आमची शिकारा राईड सुरू झालेली आहे. बघू शकता, आमच्या बोटमध्ये आम्ही 4 जण बसलेलो आहोत. 4 जणांची कॅपॅसिटी आहे एका शिकाराची आणि 1 तास आपल्याला ते फिरवणार आहे. 6 पॉईंट्स दाखवणार आहेत. ते पॉईंट्स कोणते कोणते असणार आहे ते आपण प्रत्यक्षच पाहू पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. dal लेकमध्ये फिरण्यासाठी आपल्याला शिकारा हा एकमेव साधन आहे. यामध्ये यांनी आमचे 400 रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे भाडं आकारलेलं आहे. एका शिकारामध्ये 4 लोक बसू शकतो आणि 1 तासाचा अवधी असतो. 1 तासामध्ये ते आपल्याला येथील 6 पॉईंट्स दाखवतात. 6 महत्त्वाचे पॉईंट्स आहे. कोणसे कोणसे पॉईंट आहे भैया? 6
इधर 6 पॉइंट आएगा, swimming boat, floating garden, mission Kashmir, Meena Bazaar, Nehru park.
अशा प्रकारचे महत्त्वाचे 6 पॉईंट आहेत आज आणि आपण ते पाहणार आहोत जवळून. त्याविषयी आमचे जे बोट चालक आहेत ते आम्हाला माहिती पण देतील. शिकारामध्ये बसलेलो आहोत, शिकाराचा आनंद घेत आहोत इथे. तर मित्रांनो, शिकाऱ्यामधली आणखीन एक विशेषता म्हटलं म्हणजे बघा, या ठिकाणी असे तुम्हाला काही दुकानदार बोटच्या मार्फतीने आपल्या शिकाऱ्याजवळ येतात पाण्यामध्ये. आता जसा हा फ्रूट चाटसाठी इथे आलेला आहे, सर्व फ्रूट्स आहे त्यांच्या बोटमध्ये आणि ते आम्हाला फ्रूट घेण्याबाबत आग्रह करत आहे. चला बघूया, टेस्ट करूया.
है ये दोन मिळून 100, दोन मिळून 100, ये दो मिल के 100 ना?
नहीं, 100 रुपया, 100 रुपया.
अच्छा, ये 100 का और वो 100 का, ठीक.
तर बघा मित्रांनो, शिकारामध्ये बसून, dal लेकमध्ये बसून आज आपण फ्रूट चाटचा आनंद घेतो आहे.
ते देखो भैया अकेले जा रहे हैं, मस्त एन्जॉय कर रहे हैं. स्पेशल बोटमध्ये असं पण आपण फिरू शकतो. मित्रांनो, हा आहे दुसरा पॉईंट. त्यांनी पहिला बोटिंग पॉईंट दाखवला होता आणि हा आहे मोबाईल शॉप. तर मित्रांनो, हा आहे मोबाईल शॉप. डल लेकमधलं हे मोबाईल शॉप आपण पाहत आहात. हे दुकान आहे एक फिरतं दुकान ज्याला म्हणतो आपण मोबाईल शॉप. या ठिकाणी कहवा आणि इथले काय खाण्यापिण्याचे पदार्थ तुम्ही पाहतच आहात बोर्डावर. तर असे हे पदार्थ आहेत. तर बघा, अशा प्रकारचा हा मेनू आहे. तुम्हाला इथे लस्सी, चहा, लेमन टी, कहवा, पकोडा असे पदार्थ आहेत. आपण हे घेऊ शकतो इथे आणि पाण्यात बसून खाण्याचा आनंद घेऊ शकतो. हे बघा, या बाजूला पण काही आहेत. बघा, आता हे दुसरं काहीतरी विकायला आलेले आहेत वाटतं, ज्वेलरी शॉप.
और पीछे, और पीछे चलो मैडम, गिर जाएगा पीछे से।
तर हा एक नवीनच प्रकार वाटतो मला. पाण्यामध्ये आपण बोटिंग करतोय आणि सोबतच ते त्यांचे काही साहित्य देखील विकायला आणतात.
जाइए उधर तुम, मैडम जाओ उधर।
अशी दुकानदारी वाहत्या पाण्यामध्ये ही दुकानदारी आपण पाहू शकता. तर बघा मित्रांनो, हे आहे फ्लोटिंग शॉप, पाण्यावरचं शॉप ज्याला म्हणता येईल आपल्याला. काश्मीरी स्पेशल काही आयटम्स यांच्याकडे आहे, ते त्यांनी आम्हाला दाखवले. तर मित्रांनो, आपण फिरत आहोत डल लेकमध्ये, srinagar चं हे प्रसिद्ध dal lake. आज आपण बोटिंग करतो आहे शिकारामध्ये बसून. Good morning.
Very good morning, very good morning. कैसे हैं?
बघा मित्रांनो,
बस अस्सलाम वालेकुम.
बघा हा आहे आमचा शिकारा. आणि शिकारामध्ये एक विशेषता पाहिली मी इथे की आजूबाजूला जे दुकानदार आहे ते आपल्या बोटने इथे येतात. आपण ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी ते येतात. चहा, कॉफी, नाश्ता, त्यानंतर तुमचे ज्वेलरी, सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मिळतं पाण्यामध्ये. मित्रांनो, तो न्यू डंगोला जो दिसतो आहे याच ठिकाणी मिशन काश्मीरचं शूटिंग झालेलं होतं, आपल्याला आठवत असेल कदाचित. बघा, हीच ती बोट आहे. डल लेकमध्ये हे फ्लोटिंग शॉप, फ्रूटचं शॉप आपण पाहत आहात पुढे. असे बऱ्याच प्रकारचे शॉप या ठिकाणी आहेत. चहा, कॉफी, नाश्ता सर्व काही मिळते आपल्याला इथे फ्लोटिंग शॉपमध्ये. तर बघा मित्रांनो, आम्ही बसलेलो आहोत शिकारामध्ये आणि आम्ही एन्जॉय करत आहोत डल लेकमधली राईड. डल लेकमध्ये शिकाराने फिरण्याचा आनंदच काहीतरी वेगळा आहे. आजूबाजूला आपल्याला जागेवर सगळे चहा, फ्रूट्स आणि ज्वेलरी अशा प्रकारचे दुकानं आपल्या अगदी जवळ येतात आणि आपण इथे विकत घेऊ शकतो, एन्जॉय करू शकतो. हे बघा, हे माझ्या पाठीमागे जे दिसत आहे हे आहेत हाऊसबोट, कुतुब मिनार. कुतुब मिनार नावाचं हे हाऊसबोट. आणि या बाजूला पाहाल तर ते बघा बोस्टन. तर असे हे छोटे मोठे यामध्ये रात्रभर आपण स्टे करू शकतो. त्याचं 5,000पासून 15-20 हजारापर्यंत वेगवेगळे रेट्स आहेत तेथील सुविधा पाहून. तर तिथे दोघा जणांचा चार्ज कमीत कमी 5,000पासून स्टार्ट होतो. त्यामध्ये जेवण वगैरे सगळं इन्क्लूड असं असतं असं म्हणतात, अशी माहिती आहे. आम्ही तर काही गेलेलो नाही, बघू आपल्याला चान्स मिळाला तर आपण एखादी हाऊसबोट जवळून पाहूया.
तर मित्रांनो, आपण आता पाहत आहात dal लेकमधलं हे मार्केट आहे. अगदी बाजारासारखा बाजार आहे हा, जसा बाहेर असतो रस्त्यावर. बघा, ज्यांना जे काही वस्तू घ्यायची असेल तर ती बोट लावल्या जाते त्या ठिकाणी, त्या दुकानाच्या समोर, तिथे उतरून आपल्याला शॉपिंग करता येते. तर असं हे मार्केट. तर हा आहे मीना बाजार. तर मित्रांनो, हे आहे काश्मीरी आर्ट गॅलरी. तर मित्रांनो, आमचा शिकार आम्ही येथे थांबवलेला आहे या ठिकाणी आणि आता आम्ही करणार आहोत शॉपिंग. चला बघूया कसं आहे हे दुकान. तर बघा मित्रांनो, किती मोठं शॉप आहे, पाण्यावरचं फ्लोटिंग शॉप. बघा मित्रांनो, आमचं भरपूर फिरून झालेलं आहे, शॉपिंग झालेलं आहे. dal लेकमध्ये आम्ही शॉपिंग केलेलं आहे आज. शॉल्स वगैरे चांगल्या मिळतात, चांगल्या प्रतीच्या, चांगल्या किमतीमध्ये इथे आम्हाला मिळालेल्या आहेत. घ्यायला पाहिजे आठवण म्हणून एक, की आम्ही पाण्यातल्या दुकानामधून आम्ही काहीतरी खरेदी केलं होतं, एक आठवण राहील, बरोबर ना?
घ्यायलाच पाहिजे.
तर अशी आम्ही थोडीफार खरेदी केलेली आहे. चांगले दुकान आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. पहलगामवरून परत येताना एक पामपोर म्हणून गाव लागते आपल्याला, तर त्या ठिकाणी चांगले दुकान आहेत, ड्राय फ्रूट्स म्हणा किंवा केसर म्हणा, तर तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या आपल्या dal lake राईडमधला हा शेवटचा पॉईंट नेहरू गार्डन. पुढे जो दिसतो आहे तो आहे नेहरू गार्डन. तिथे 20 रुपीज फीस आहे आत जाण्याची. तर आजची राईड आमची संपत आहे आता. बघा, काठ आलेला आहे, काठावर आता आम्ही उतरू. आमची गाडी त्या पलीकडे लागलेली आहे, इथून गाड्या पण दिसत आहे आम्हाला. तर मित्रांनो, dal लेकची सैर करून आम्ही आता परत पोहोचलेलो आहोत काठावर आणि काठावर येताच आमच्या टूर ऑपरेटर यांनी आमची जेवणाची व्यवस्था देखील याच ठिकाणी केलेली आहे. अतिशय सुंदर वातावरण, dal लेकचा काठ आणि त्यावरच आमचं भोजन या ठिकाणी आज होणार आहे. आपण पाहू शकता ही व्यवस्था. आमचे सहप्रवासी dal लेकच्या या काठावर जेवणाचा आनंद घेताना आपण पाहू शकता. एक वेगळाच आनंद. अशा प्रकारचं जेवण यापूर्वी आम्ही टूरमध्ये कुठेही केलेलं नाही आहे. ही पहिली वेळ आहे आमची अशा ओपन प्लेसमध्ये इतक्या चांगल्या वातावरणामध्ये जेवण करण्याची ही पहिली वेळ. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.